नमस्कार मित्रांनो, मी शरद कारंडे. मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो मित्रांनो आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे त्याला आपण maha e seva kendra असे म्हणतो. जर तुम्हाला ते सुरू करायचे असेल तर ते तुम्ही सुरू करू शकता आणि तेही अगदी मोफत, त्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस नाही आहेत. सरकारने दोन हजार पंचवीसचा आता नवीन जी आर काढलेला आहे, त्यामध्ये maha e seva केंद्राचे जे पूर्वीचे काही जे नियम होते आणि आताचे जे काही नियम नियम आहेत त्यामध्ये दोन्हींमध्ये थोडासा बदल केलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही या आपल्या सरकार सेवा केंद्रामधून लोकांना अनेक प्रकारच्या सेवा देऊ शकता. दाखले असतील, प्रमाणपत्रे असतील आणि अशा इतर गोष्टी असतील ज्यामधून तुम्ही तुम्हाला जे मिळणारे कमिशन आहे, ते पैसे आहेत, ते तुम्ही या स आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून कमवू शकता. तर यासाठी तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करता येईल आणि त्यासाठी कुठले नियम आणि नवीन अटी सरकारने यामध्ये बदल केलेले आहेत, याचा जी आर काय आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी नोटिफिकेशन बेलला क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. आणि मित्रांनो, आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्याचवरती जाऊन तुम्ही ते जॉईन करू शकता, म्हणजे डेलीचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल आपले सरकार सेवा केंद्राबाबत केंद्र शासनाचा जो C S C two point zero अंतर्गत मार्गदर्शक सूचनांबाबतच्या तरतुदींमध्ये सुधारणा करण्याबाबत असा हा या, या ठिकाणी शासनाचा जो जी आर आहे तो जी आर या ठिकाणी आलेला आहे. तारीख आहे बघा दोन जून दोन हजार पंचवीस, आत्ताचा जो दोन तारखेला हा जी आर आलेला आहे. त्यामध्ये जे शासनाने एक शुद्धीपत्रक जारी केले ते शुद्धीपत्रकमध्ये त्यांनी सांगितलं या जे पूर्वीचे जे नियम होते आपले सरकार सेवा केंद्राबाबत जे पूर्वीचे नियम होते आणि आता जे नियम त्यांनी त्यामध्ये बदल केलेला आहे. पूर्वीच्या नियमांमध्ये काय काय सांगितलेलं होतं बघा, नागरिकांना जे बी टू सी सेवा प्रदान करत असलेले जे आपले सरकार सेवा केंद्र आहेत आणि त्यानंतर त्या भाग भौगोलिक क्षेत्रात राहणारा कोणताही व्यक्ती ज्याचे केंद्र सुरू नसेल परंतु सी एस सीचे केंद्र मिळवण्यासाठी विहित असलेल्या अटी व शर्ती पूर्ण करीत असेल असा व्यक्ती आपले सरकार सेवा सेवा केंद्र सुरू करण्यासाठी अर्ज करण्यास पात्र राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलं होतं. म्हणजे बघा, पूर्वीचं जे बी टू सी सेवा केंद्र आहे म्हणजे लोकांना जे सेवा केंद्र देणारे आपले सरकार सेवा केंद्र आहेत, या आपले सरकार सेवा केंद्रांचा दर्जा प्राप्त करण्यासाठी जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करावा लागायचा. त्यानंतर त्या भागा भौगोलिक भागात राहणारे जे कोणतीही व्यक्ती असो त्या व्यक्तींना अर्ज करण्यासाठी या ठिकाणी अटी आणि शर्ती होत्या, त्या अटी आणि शर्ती पूर्ण केल्यानंतर त्यांना या ठिकाणी आपले सरकार सेवा केंद्र दिले जायचे. पण याऐवजी आता नवीन पद्धतीने बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये बघा आता काय बदल करण्यात आलेला आहे नवीन दोन हजार पंचवीसनुसार बघा, आता नवीन पद्धतीनुसार त्यांनी काय सांगितलं आहे, त्या ग्रामपंचायत क्षेत्रात किंवा नागरिक क्षेत्रात खालीलप्रमाणे जे अटी आणि शर्ती आहेत त्या जर व्यक्ती त्या पूर्ण करत असेल तर त्याच व्यक्तीला आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करण्यास पात्र राहील असे त्यांनी सांगितले. तर कोणकोणत्या अटी आहेत बघा या ठिकाणी त्यांनी सांगितलेल्या आहेत. बघा या ठिकाणी त्यांनी सांगितले, आपले सरकार सेवा केंद्रासाठी निवड झालेल्या अर्जदारांनी M S C I T किंवा National Institute of Electronics and Information Technology यांच्या संस्थेमार्फत राबवला जाणारा जो ट्रिपल सी कोर्स आहे हा कोर्स उत्तीर्ण केलेला असावा किंवा निवड झालेल्या अर्जदाराने निवड झाल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या आत वरीलपैकी किमान एक कोर्स उत्तीर्ण असणं आवश्यक राहील, अन्यथा काय होईल, सदर केंद्राची मान्यता आपोआप रद्द होईल. बघा या ठिकाणी आपले सरकार से केंद्र जे सुरू करायचं असेल तर त्यासाठी तुमच्याकडं एम एस सी I T असणं आवश्यक आहे किंवा इन्स्टिट्यूट ऑफ इलेक्ट्रॉनिक्स आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या संस्थेमार्फत दिला जाणारा जो ट्रिपल सी कोर्स आहे हा कोर्सचं सर्टिफिकेट तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे हे दोन्ही नसेल तर सहा महिन्याच्या आत तुमची निवड झाल्यापासून तुम्ही ते कंपल्सरी कंप्लीट करून घेणं महत्त्वाचं आहे, अनिवार्य आहे. जर तुम्ही हे केलं नाही तर तुमच्या जे आपले सरकार सेवा केंद्र आहे त्याची मान्यता आपोआप रद्द होईल. बघा दोन नंबर त्यांनी काय सांगितले, अर्जदाराकडे त्याचे स्वतःचे पॅन कार्ड आणि आधार कार्ड असणं आवश्यक आहे. तसेच तीन नंबरला काय सांगितले बघा, अर्जदार हा त्या भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा व सदर अर्जदारास मराठी आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान असावे असे या ठिकाणी सांगितले आहे. बघा अर्जदाराला मराठी आणि इंग्रजी भाषा येणं आवश्यक आहे आणि तसेच त्याचं स्वतःचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड त्याच्याकडं असणं आवश्यक आहे. बघा त्यानंतर शासनाने या ठिकाणी दुसरा पॉईंट सांगितलेला आहे. बघा यामध्ये जो पूर्वीचं होतं तर पूर्वीचं याच्यामध्ये काय नि सांगितले होते बघा, पूर्वीचं काय होतं, आपले सरकार सेवा केंद्राचा जो दर्जा प्रदान करण्यासाठी एकापेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाल्यास ज्या केंद्राने मागील सहा महिन्याच्या कालावधीमध्ये बी आर सी म्हणजेच बिझनेस टू सिटीजनचे अधिक व्यवहार केले असतील, म्हणजे त्यांची जी संख्या असेल ती संख्या जास्तीत जास्त असेल अशा कॉमन सर्व्हिस सेंटरचा आपले सरकार सेवा केंद्रचा दर्जा प्राप्त करण्यासाठी प्राधान्याने विचार केला जायचा. ह्याचा जो अधिकार आहे तो जिल्हाधिकाऱ्यांना असायचा, जिल्हा सेतू समिती यांचा अंतिम निर्णय राहील असे या ठिकाणी सांगितलं होतं. म्हणजे ते पूर्वीचे जे आपले सरकार सेवा केंद्र होते त्यांनी जर लोकांना अधिकाधिक जर सेवा दिलेल्या असतील, त्यांची संख्या जर जास्त असेल तर त्यांचा या ठिकाणी विचार केला जायचा की आपले सरकार सेवा केंद्र त्यांना दिलं जायचं. परंतु त्याऐवजी या ठिकाणी आता नवीन बदल करण्यात आला आहे. तो बदल काय सांगितलं आहे बघा या ठिकाणी, जे नवीन बदल आहे, नवीन बदल काय केलेला आहे यामध्ये बघा, जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत सेतू प्रभारी अधिकारी व जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक हे संयुक्तरित्या अर्जाची छाननी पार पाडतील. तसेच दिनांक तेवीस आठ दोन हजार दोनच्या शासन निर्णयान्वये स्थापित केलेल्या जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा सेतू समितीसमोर प्रस्ताव ठेवून आपले सरकार सेवा केंद्र देण्याबाबतचा निर्णय घेतील. बघा या ठिकाणी शासनाने काय सांगितलं आहे, खालील जे घटक आहे त्या घटकानुसार तुमची या ठिकाणी निवड करण्यात येणार आहे. बघा या ठिकाणी त्यांनी खाली काय सांगितलं आहे, समितीद्वारे तुमची जी खालीलप्रमाणे ना गुणांकाची जी व मुलाखतीची प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे, म्हणजे तुमची मुलाखतसुद्धा या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यानंतर निवड प्रक्रियेमध्ये शंभर गुण निर्धारित करण्यात येतील आणि त्या गुणांची विभागणी खालीलप्रमाणे. बघा शंभर गुण कसे खालीलप्रमाणे विभागलेत. बघा या ठिकाणी पहिला दिला आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर असल्यास तीस गुण मिळणार. म्हणजे दूर तुमच्याकडे कोणत्याही शाखेची जर पदवी असेल, तुम्ही पदवीधर असाल तर तुम्हाला तीस गुण या ठिकाणी दिले जाणार आहेत. त्यानंतर दोन नंबर बघा, कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर असल्यास पंचवीस गुण मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर कोणत्याही शाखेचं जर पदव्युत्तर असाल तर त्यामध्ये अजून तुम्हाला पंचवीस गुण मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर पदव्युत्तर असाल तर पदवी शाखेचे तीस गुण आणि पदव्युत्तर शाखेचे पंचवीस गुण असे एकूण तुम्हाला या ठिकाणी गुण मिळणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर सी एस सी केंद्र जर असेल, तुम्ही जर ऑलरेडी सी एस सी केंद्र जर चालवत असाल तर त्याचे अतिरिक्त पंचवीस गुण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर बघा चौथा क्रमांक दिला आहे, समितीकडील मुलाखतीचे गुण हे वीस गुण राहणार आहेत. म्हणजे समितीकडे जे मुलाखतीसाठी जे गुण आहेत ते गुण वीस गुण या ठिकाणी राहणार आहेत. त्यानंतर मुलाखतीची जी गुणांची विभागणी, ती गुणांची विभागणी खालीलप्रमाणे कशी केली बघा त्यांनी. तांत्रिक ज्ञान असल्यास तुम्हाला सहा गुण मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला कम्प्युटरचे ज्ञान वगैरे असणं आवश्यक आहे, त्याचे जे गुण आहेत ते गुण तुम्हाला या ठिकाणी सहा गुण मिळणार आहेत. त्यानंतर लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराचे जे ज्ञान असल्यास तुम्हाला चार गुण अतिरिक्त मिळणार आहे. म्हणजे बघा या ठिकाणी लोकसेवा हक्क अधिनियमचा जो कायदा आहे त्याचे ज्ञान असणं तुम्हाला आवश्यक आहे. त्याचं ज्ञान तुम्हाला जर असेल तर या ठिकाणी तुम्हाला चार गुण अतिरिक्त या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर तुमच्याला तुम्हाला सामान्य ज्ञान व व्यक्तिमत्व, त्यानंतर सामाजिक क्षेत्रात राबवलेले उपक्रम, अन्यथा सामाजिक क्षेत्रात केलेल्या कार्याचा अनुभव असल्यास दहा गुण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी जे पूर्वीचे जे नियम होते ते नियम आणि आता जे नवीन त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तुम्हाला जर आपले सरकार सेवा केंद्र सुरू करायचे असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. जिल्हाधिकाऱ्यांकडे तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. तुम्हाला हा अर्ज केल्यानंतर हे जे नवीन नियम आहेत त्या नियमामध्ये तुम्ही जर बसत असाल तर या ठिकाणी तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपले सरकार सेवा केंद्र सुरू करायचे असेल तर या ठिकाणी ज्या नियम आणि अटी दिलेल्या आहेत त्या तुम्हाला पूर्ण करणं आवश्यक आहे. ज्या त्या जर तुम्ही पूर्ण केल्या तर या ठिकाणी तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र सुरू करून लोकांना त्याच्या सेवा देऊ शकता. त्याचे त्यामधून तुम्ही त्यांना दाखले काढून देऊ शकता, त्यानंतर तुम्ही प्रमाणपत्र काढून देऊ शकता आणि त्यामधून तुम्हाला तुमची जे पैसे आहेत किंवा जे कमिशन आहे ते या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. महत्त्वपूर्ण अशी माहिती होती मित्रांनो, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.